खरं तर आजचा अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज म्हणजे मलाही खूप ओढ होती या कार्यक्रमाला यायची. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आता जर बघितलं, बैलगाडीमधून मुलांना, जी पहिलीची मुलं आहेत, आज पहिला शाळेचा पहिला दिवस आहे, अशा मुलांना शाळेपर्यंत सोडवण्याचं काम एक गावा गावातून घरातून त्या मुलांना बैलगाडीतून शाळेपर्यंत सोडवलं, अतिशय आनंद वाटला. मी सुद्धा रात्रभर प्रवास करून या कार्यक्रमाची ओढ होती, रात्रभर न झोपता हा कार्यक्रम अटेंड केला. आणि क कारण मुंबईमध्ये रात्री उशिरा खूप मीटिंग झाल्या, इथं आल्यानंतर अतिशय आनंद वाटला आणि लहानपणाच्या सुद्धा आठवणी या निमित्तानं आलेल्या आहेत. अविनाशजी, खरं म्हणजे मी सर्व खोमनाळ ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतोय की मला परत त्या या सगळ्या गावातल्या लोकांनी लहानपणाच्या आठवणीत सोडलं की लहानपणी बैलगाडीत असेल किंवा सायकलीवर असेल, ह्या सोडायची की क्षण आट वाटत होते. ते क्षण जरा कमी वेळ असल्यामुळे मी भाषणात थोडंसं कमी बोललो, पण अतिशय आनंद वाटला. आणि या सर्व मुलांना आज शाळेचा पहिला दिवस आहे, सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देत असताना अतिशय आनंद वाटून लहानपणीच्या आठवणी परत उजाळा यांनी हा जर उन्हाळा बघितला, आत्तापर्यंतच्या उन्हाळ्यामध्ये मी बऱ्याचशा जी ज्येष्ठ माणसं आहेत त्यांनासुद्धा विचारतोय, माझ्याबरोबरच्या लोकांना तरी मी मी जाणवतोय की हा गेला उन्हाळा अतिशय तीव्रतेचा, कडक आणि एक गुदमटलेला हा उन्हाळा जाणवला गेला. याचं कारण जर शोधलं गेलं तर या निमित्तानं आपण जर बघितलं तर याचं कारण मुख्य एकच आहे की आपण झाडं लावायला कमी पडतोय, पृथ्वीला जो समतोल आहे वृक्षारोपणाचा हा कमी पडतोय. आज ह्या गोष्टी कुठंतरी लक्षात आल्यानंतर आपण सुद्धा या पृथ्वीला समतोल ठेवण्यामध्ये आपल्याही मतदारसंघाचा वाटा असला पाहिजे. मंगळवेढा तालुका हा दुष्काळी तालुका आहे, तर या दुष्काळी तालुक्यामध्ये जेवढी जास्तीत जास्त आपल्याला स्कोप झाडं लावायचं आहे तेवढ्या पद्धतीनं आपण झाडं लावली पाहिजेत. त्यामुळं माझ्याही डोक्यात अशी कल्पना आली की तालुक्यातल्या पंचवीस हजार विद्यार्थ्यांना घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड त्या निमित्तानं जर दिलं तर या पंचवीस हजार झाडं जर या तालुक्यात लागली तर नक्कीच या पर्यावरणाला समतोल राखण्याचं काम या निमित्तानं होईल. म्हणून आज या वृक्षारोपणाचं सुद्धा पंचवीस हजार झाडं फक्त मंगळवेढा तालुक्यामधनं लावण्याचा हा निर्णय घेतो आपण.